काय केलं? अरे माझी चैन घालून ठेवली त्याने. हे बघ, हे बघ त्याच्या पराक्रमाची पावती. एकतर या घरामध्ये आज तो राहील, नाहीतर मी.
तुमचं त्याच्यावर असं रागावणं, तुमचं त्याच्याशी असं रोजचं असं वागणं पाहून मला तर कधी कधी असं वाटायला लागलं का प्रेमच नाही तुमचं माझ्या पोरावर.
नाही म्हणजे मी क्रिकेट जिंकून आलो या आनंदासाठी अगदी स्वागत करण्यासाठी दरवाजात उभी आहेस म्हणायची. हा ए आई, नाही म्हणजे लागलीच नाही चांगल्या, पुन्हा एकदा स्वागत कर ना, मार ना, पुन्हा मार ना.
वा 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 वा, तुझ्या या बेश्रमपणाचा तुला तर चांगलाच बक्षीस द्यावं लागेल नाही?
तुम्हाला बाबा आई वचन देतो की मी माझ्या स्वतःच्या पायावर उभं झाल्याशिवाय मी या घरामध्ये पाय ठेवणार नाही. हा माझा शब्द नाही बाबा, माझं वचन आहे समजा.
Udhalin Jiv Tuzya Payi रे लेकरा, Udhalin Jiv Tuzya Payi.
मला सांगा, सरकारने तुमच्या घरात संडास बांधून दिले आहेत की नाही?
आहेत ना जी, आमच्या दोघांच्या घरी संडास आहेत, पण ह्या माझ्या आजाने त्या संडासामध्ये नाही का शेणाच्या गोवऱ्या भरून ठेवला जी.
नाही हो.
अरे तुझी हिंमत कशी झाली मला लग्नाचं प्रपोजल करण्याची?
हे बघ, माझं माझं आहे.
काय मला तुझ्याशी काही एक बोलायचं नाहीये.
अगं प्लीज ना, माझं माझं ऐक ना, माझं तर ऐक ना, ऐक ना, ऐक ना प्लीज.
त्या तरी लग्नाच्या मनस्थितीत नाही आहे, म्हणजे मी माझ्या स्वतःच्या स्वबळावर उभं राहिल्याशिवाय तरी मी लग्नाच्या बोल्यावर चढणार नाही. प्लीज यार, नाही म्हणजे मला आताच या भानगडीत पडायचं नाही. प्लीज यार आरती, मला विसरून जा.
दीपक आणि मी एकमेकावर प्रेम करतोय ना पप्पा, खरंच, कारण मी दीपकच्या बाळाची आई होणार आहे हो.
नादानपणामुळे ह्या वासनेतून निर्माण झालेले हे पाप, तुझ्या गर्भात वाढणारे हे बाळ तुला नष्ट करावं लागेल.
गोड बोलणे गोड हसणे हे वेड लाविले मज वेड लाविले.
मला सांग, तुझ्या भावाने मला बर्बाद केलं तर मग मला आबाद करणे हे तुझंच काम आहे ना? तर तुमचं अख्खं आयुष्य तुमच्याच रक्ताने रंगवेल. चला मरना हो या मुझ पर नहीं किसी का बंधन, और मुर्गी हो या मुर्गा, सिर्फ काटता है ये कोंबडी वाला कुंदन.
शीतल, तुझे बाबा कसे बसे मरणाच्या दारातून घरी वापस आले. ते तर त्याच्या विरहानं स्वतःचं अस्तित्वच विसरून बसले शीतल. मला सांगा साहेब, काय चोरलंय माझ्या मुलाने तुमचं?
माझी इज्जत, माझी मान मर्यादा, माझ्या मुलीला घेऊन पळालाय तो. तुम्ही पोरासाठी व्याकुळ झाला नाही तर हरामीच्या पैशासाठी व्याकुळ झाला.
कुठे आहे दीपक? कुठे आहे दीपक?
अरे तू मला किती छळलास तरी माझ्या तोंडातून तुला तेच उतार ऐकायला मिळेल.
मी करते तुम्हाला मैफिलीत बसा, मी करते तुम्हाला मुजरा पाहुणा मैफिलीत बसा.
मैं मरता हूँ तेरे लिए, तू मत मर मेरे लिए. अगर तू नहीं मरी मेरे लिए, ये सब बैठे हैं तेरे लिए.
तिथे जरी मी कामाला गेले तर?
ए, मी असताना तुला मी कामाला पाठव नाही यार.
अरे मीच काय तर या जगातली कुठलीही स्त्री आपल्या बाळाला गर्भाशयात मारू शकत नाही रे.
माझी बत्तर हालत. अगं खरी बरबाद तर तू झाली आहेस त्या दीपक सोबत पळून जाऊन लग्न करून.
बाबा, मला नोकरी लागलेली आहे.
तर आपलं दुकान सरकारी जागेवर आहे अशी तक्रार आणि धमकी देऊन अगं आपल्या दुकानाची तोडफोड केली ग.
ज्या पैशाच्या जोरावर त्याने आपल्यावर अन्याय केला ना, त्याला त्याच्या संपत्तीसाठी जमीन दोस्त नाही केला ना तर नाव नाही सांगणार शीतल म्हणून.
साहेब, संधीचा फायदा तुमच्यासारखे संधी साधू लोक घेतात. ओ, आम्ही सामान्य माणसं आहोत. प्रेमाला परमेश्वराचा प्रतीक मानतो आणि ज्या परमेश्वरानं या धर्तीवरती प्रेमाचा उगम केला ना, त्या प्रेमाला रोखण्यासाठी प्रत्यक्ष परमेश्वर जरी आला तरी मी जोडलेलं प्रेम आता तुटणार नाहीये. आणि हो, नोकरीची धमकी दिलात ना तुम्ही मला, माझ्या प्रेमाच्या आड जर ही तुमची नोकरी येत असेल तर उद्या सकाळी तुमच्या टेबलवरती माझ्या नोकरीचा राजीनामा असेल.
ज्या बाळासाठी माझी या विश्वजीत कदमची इज्जत कलंकित झाली त्या बाळाला मी कायमचा संपवणार.
अरे त्या आरतीचं जे आहे ना, लग्नाआधी एका पुरुषासोबत प्रेम संबंध होते. जितना तू सोचता है ना उतना शरीफ नहीं हूं मैं. जितना तू सोच नहीं सकता उतना बदमाश हूं.
चला खाणारा खाऊन जाते आणि टाटी उघडणाऱ्याचं नाव होते, बरोबर? दुसऱ्याच्या फळाला मी माझं फळ म्हणून स्वीकारू शकत नाही. आणि कुठलीही कुलटा स्त्री या दीपकची आरती होऊ शकत नाही.
आणि आमच्या नवरा बायकोच्या भांडणात तुम्ही नाही आले तेच बरं.
म्हणजे
मला सस्पेंड केलं बाबा.
अगं, आईबाबांनी आपल्या लग्नासाठी नकार दिलाय.
काय?
रख रख झालं खड पेटली चुडी.
मरना हो या मारना, मुझ पर नहीं किसी का बंधन। और मुर्गी हो या मुर्गा, सिर्फ काटता है ये।
तुझ्या माथ्यावर लागलेला भ्रष्टाचाराचा कलंक जर कोणी मिटवला असेल ना, तो फक्त ना फक्त प्रशांत बाबूनी.
अख्खं आयुष्य आपलं उधळलं तिनं माझ्यावर, तर तर मग मी का उधळू नये तिच्यावर? हा, जर का मी जर का मी तिला कायमचं सोडून जर गेलो ना, तर ही ही माझी आरती आपल्या बाळाला घेऊन आपल्या बापाच्या राजमहालात जाईल आणि आनंदाने राहील आणि या माझ्या बाळाचा सुद्धा चांगला संगोपन होईल. हाय की नाही होईल?